तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akot panchayat समिती अंतर्गत येत असलेल्या जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा मंचनपूर येथे नवीन सत्रामध्ये सोमवार 23 जुलै 2025 रोजी शाळेच्या पहिल्या दिवशी शाळेच्या वतीने विद्यार्थ्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. शाळेत प्रवेश करताना विद्यार्थ्यांचे मिठाई व पुष्पगुच्छ देऊन संपूर्ण शाळेत व शाळेच्या परिसराची साफसफाई, रंगरंगोटी करून मोठ्या हर्ष उल्हासामध्ये शाळेतील शिक्षकांनी विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव साजरा केला. त्याचप्रमाणे शाळेतील विद्यार्थ्यांची गावातून रॅली काढण्यात आली. त्याचप्रमाणे शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना गणवेश, पाठ्यपुस्तक व शूज व सॉक्सचे वितरण करण्यात आले. कार्यक्रमाप्रसंगी गावच्या सरपंच निर्मला चौधरी, उपसरपंच सुवर्णा चौधरी, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सौ भारतीताई वानखडे, उपाध्यक्ष जयाताई वानखडे तसेच पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता विशाल आगरे, अकोट.